आज त्रिशाच्या बड्डे निमित्ताने आज आंब्या सीझन चालले म्हटल्यानंतर तर आमरस हा झालाच पाहिजे. चपाती, पापड आणि तांदळाच्या पापड्यात ह्या भजे, श्रीखंड आणि हिरवी मिरची, त्यासोबत तळलेली मिरची. भजे आल्यानंतर म्हटल्यानंतर हिरवी मिरची झालीच पाहिजे. श्रीखंड, पुन्हा हे पॅटीस पण आणले होते, तर त्यासोबत सॉस. ही मिरची कुणाकोणाला आवडती, ही आपली लहानपणची आठवण खूप छान लागते. आणि क्रीम रोल, एवढे साडे सारे पदार्थ आणले तर आम्ही छोटासा बर्थडे सेलिब्रेट. नमस्कार मंडळी, रामराम. स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा विषय काय आहे, तर आज आहे त्रिशाचा बड्डे. आज आज्ञा झोपली आता, दुपारचे अकरा वाजलेत, तर झोपली ती. थोडंसं रडत रडत झोपली. तर बघा कशी फुनते अजून पण. तिला रडणे अजिबातच सहन नाही होत, तिला बोलणं सहन नाही होत, तर मला पण वाईट वाटतं. झोपली गोड आणि मला लेकरू. आता बड्डे करायचं चालू आहे, करायचा नाही करायचा म्हटलं छोटाच करू, कारण आज्ञाच बड्डे केला होता मध्ये, जेवण वगैरे केलं होतं आणि बरा केला थोडा नाही का. तर ती पण नकोच म्हणते बड्डे करायला, म्हटलं करू केक वगैरे आणू करू म्हणून. बघू आता संध्याकाळी केक आणू आज आणि जेवण पण करू. हॉटेलला जाण्यापेक्षा मग घरीच बरं वाटतं, तर जेवण पण करू काहीतरी छोटासा मेनू. तर व्हिडिओ कंटिन्यू करता. आता आवरलं आहे काम. आज अजून फोन ती एवढी रडती ना, तिला सहनच नाही होत रडणं. ती रडली की माझा अख्खा मूड निघून जातो. तिला नुसतं म्हटलं थोडंसं दूध पे, दूध बिस्किट खा काहीतरी नाही का, जेवण कर. तिला तेवढ्या शब्दात रागाला रडत होती. आता धुणे भांडे आवरलंय, जेवण करायचे. तर या जेवण करायला फरशी वगैरे राहिली अजून पुसायची, तर या जेवण करायला. त्रिशान त्रिशांच्या शाळेत गेली आहे सकाळची, म्हणजे दुपारची शाळा होती अकरा वाजता, तर शाळेत गेली. शाळेत तिला चॉकलेट वगैरे दिलं, चॉकलेटचा पुडा. आणि काही मुलींचं असतं नाही का पार्टी दे म्हणून, मग आता पार्टी खेडेगावात काय पार्टी असतं, तर मग कुरकुरे ते खाणार आहे ती. तर आता जा गेली शाळेत, तर चला आवरते काम, जेवण करते. या सर्वजण जेवण करायला. कशी वाटली आमची घरगुती छोटीशी पार्टी? आधी आता जेवण चालू आहे, जेवण करायचे आहे, त्याच्यानंतर मग बड्डे करणार. बड्डे हा छोटासा करणार आहे, कारण गौरींदेश जेवण चालू आहे म्हटलं तोपर्यंत आपण जेवण करून घेऊ, कारण पॅटेश आणले ते पॅटेश गार झाले असते, त्याच्यामुळे आधी जेवण करतोय आम्ही. त्याच्यानंतर मग आता केक कापणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आम्ही छोटासाच बड्डे साजरा करणार आहे. तिची इच्छा होती की नाही करायचं नाही करायचं, पण पप्पांनी केक वगैरे आणले आणि पॅटेश आणले, तर म्हटलं चला करू छोटीशी पार्टी घराघरामध्ये.
ए, केक खायचा आपल्याला. ए, ट्रिपलचा हा मग देऊ खापा.
दम धर ना आधी ओवळ दे. लाव बरं दिदीला मी
पैसे असेल त्याला मी आता मी आणला टॉप मी देते.
ते काय करतो देऊन टाकीन.
ए नको थांबा. आम्ही त्रिशाचा बर्थडे एकदम छोट्या पद्धतीने केला, घरातल्या घरात केला म्हणजे आमचं कुटुंब. तर मी छोटीशी तिला टॉप आणला होता नुसता. आवडला आवडला दर बस दे तिकडं. नाही नाही का असं असं भारीच आहे ना.
नाही ना ते.
काय ते माकड. हात जास्त तोंडात कोणी घाली नाही ना, ती स्वतःच घेते.
आणि मला
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Trisha, happy birthday to you.
झालं का?
थांब थांब थांब.
ते
ए थांब तू. मम्मी
हा घाला. आज्ञा नको बच्चा.
उठ ग तू.
बरं बोटच चावलं का लगेच. झाला.
केक भारी पायनॅपल आहे ना, गोड आहे का?
पायात
काय आज्ञा वे आज्ञा
झोपी तो नसतो निघला.
तिकडे मला ओवळी.
काय काय ओळी त्या तिथं बसली मांडीवर घेऊन. तिच्या
गाडी पुढं ओवळतो.
असं त्याला बड्डेला कुणी आलं नव्हतं, त्याच्यामुळं मग गौरीन त्यांना देऊ राहिलो आणि नयन त्यांना दोन्ही घरी दोन प्लेट देऊ राहिलो.
आता ते
बाकीचं काही आहे एवढं खायला.
केकची क्वालिटी एक नंबर आहे, मस्त. या सर्वजण केक खायला. तर आम्ही एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आज बड्डे साजरा केला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये मला नक्की सांगा.